मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनात यात्रा हा शब्द कोरलेला आहे. यात्रा संस्कृती ही महाराष्ट्राची परंपरा आहे. यात्रेत केलेली मजा वर्षभर साठवून उत्साहाने पुढल्या वर्षी येणाऱ्या यात्रेची वाट बघितली जाते. अशीच एक यात्रा म्हणजे मुरबाड जवळ असणाऱ्या म्हसा या गावात भरणारी म्हसोबाची यात्रा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध म्हसा यात्रेबद्दल जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. म्हसा हे ठाणे जिल्ह्याच्या मुरबाड तालुक्यातील एक प्राचीन आणि ऐतिहासिक असणारे गाव आहे. कर्जतपासून चाळीस किलोमीटर तर मुरबाडपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या या गावात म्हसोबाचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिरावरून गावास म्हसा हे नाव पडले. गुरांच्या खरेदी विक्रीसाठी ही यात्रा विशेष प्रसिद्ध आहे. येथील गुरांच्या बाजाराला सुमारे अडीचशे वर्षांची परंपरा आहे. असे म्हणतात की या यात्रेला इंग्रजांनी देखील मान्यता दिली होती. या यात्रेत गुरे खरेदीसाठी येथे तुफान गर्दी असते. पौष पौर्णिमेपासून मंदिराच्या सभोवती दहा दिवस ही यात्रा भरते. महाराष्ट्राशिवाय कर्नाटक, गुजरात आणि देशातील विविध राज्यातील यात्रेकरू दरवर्षी गुरे खरेदीसाठी येथे येतात. यात्रेत कपडे, मिठाई, बर्फी, खेळणी, घोंगड्या, चादरी, खाजा, पेढे अशा अनेक दुकाने मोठ्या प्रमाणात असतात. थंडीच्या दिवसात यात्रा येत असल्याने घोंगड्या, ब्लँकेट, स्वेटर, चादरींची शेकडो दुकाने येथे मांडलेली असतात. या काळात विविध प्रकारचे स्टॉल्स, सर्कस, मौत का कुवा, अनेक प्रकारचे पाळणे अशा विविध गोष्टी म्हसा यात्रेत अनुभवायला मिळतात. या यात्रेत काही कोटींची उलाढाल होते. म्हसा यात्रेला जितकी दिवसा गर्दी तितकीच किंवा त्यापेक्षाही जास्त गर्दी रात्री पाहायला मिळते. अनेक कुटुंब, मित्रमंडळी रात्री म्हसा यात्रेला भेट देतात, तिथे जेवण करतात, यात्रेची मजा घेतात, वस्ती करतात आणि निघून जातात. थोडक्यात म्हणायचं तर म्हसा यात्रा मुरबाड तालुक्याचीच नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्याची शान आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.